काहीतरी नवीन करण्याचं धाडस असेल, त्याबद्दल शिकण्याची जिज्ञासा, कुतूहल आणि तयारी असेल तर तुमच्या यशाची वाट कोणीच रोखू शकत नाही. जालना जिल्ह्यातलं मानेगाव मराठवाड्यात तिथं सुकवलेल्या समुद्री माशांवर प्रक्रिया करणारा खाद्यउद्योग भरभराटीला आणून नारायण जाधव या युवकानं हे सिद्ध करून दाखवलं आहे. त्याला पाठबळ दिलं आहे ते पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेनं. पाहूया त्याचा वृत्तांत.
जालना जिल्ह्यातल्या मानेगाव इथल्या नारायण जाधव यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत 12,50,000 रुपयांचं कर्ज मिळालं. त्यातून त्यांनी सुके मासे जसे की बोंबील, झिंगे अशा समुद्री खाद्यान्नांवर प्रक्रिया करण्याचा उद्योग सुरू केला. झिंगाट या नावानं हे पदार्थ ग्राहकांच्या पसंतीला उतरले आहेत. घरातूनच सुरू केलेल्या या उद्योगाला पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचं पाठबळ मिळालं आणि झिंगाटची घोडदौड जोरात सुरू झाली. योजनेतून नारायण यांनी व्यवसायासाठी शेड, आधुनिक dryer machine, packaging machine, coating pan, fryer machine खरेदी करून आपल्या व्यवसायात आधुनिकता आणली. सध्या त्यांच्या स्वयंचलित मशीनद्वारे रोज 2000 पॅकेटची निर्मिती होत आहे. ग्राहकांच्या पसंतीला हे पदार्थ उतरले असल्यानं त्यांच्या व्यवसायाची भरभराट झाली आहे.
नॉनव्हेज झिंगाट नावानं माझं ब्रँड आहे. तर हा व्यवसाय मी 2020पासून सुरू केलेला आहे आणि प्रथमतः मी हा व्यवसाय जो सुरू केला तो माझ्या घरच्या घरी सुरू केला होता. त्याच्यानंतर मला असं वाटलं की ह्या व्यवसायात चांगला स्कोप आहे, मी चांगले पैसे कमवू शकतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार मानतो आणि बऱ्याचशा उद्योजकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
अशा सरकारी योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन आणि मार्गदर्शन संसाधन अधिकारी करत आहेत.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना यांच्या या योजनेअंतर्गत आपण यांना लाभ दिलेला असून यांना या योजनेअंतर्गत शासनाकडून 35% म्हणजे जवळपास 7 लाखाचं अनुदान आपल्या योजनेमार्फत आपण यांना देतो आहे. आणि या योजनेमध्ये जसं अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजे जे पण अन्नावर प्रक्रिया करून जे पण पदार्थ तयार होतात, अशा पदार्थांना बनवण्याचे जे निर्मिती उद्योग आहे त्यासाठी आपण योजनेमार्फत मदत करतो.
जिद्द धरली आणि योजनांचा योग्य प्रकारे लाभ घेतला तर विकास नक्की आहे, हेच नारायण यांनी सिद्ध केलं आहे. अनंत साळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, जालना.